मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर चायनीज मांजामुळे होणाऱ्या गंभीर अपघातांना आळा घालण्यासाठी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने विशेष रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले. सडक सुरक्षा जीवन सुरक्षा या ब्रीदवाक्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सदर अभियान पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशाने राबविण्यात आले आहे. शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली दुचाकीस्वार नागरिकांच्या वाहनांवर तारांचे सेफ्टी आर्च, संरक्षण कवच बसविण्यात आले. चायनीज मांजामुळे मान, चेहरा, डोळे तसेच घसा कापला जाण्याच्या अनेक घटना राज्यात घडल्या असून काही ठिकाणी निष्पाप नागरिकांचा मृत्यू देखील झाला आहे. या पार्श्वभूमीवर कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी हा प्रतिबंधात्मक उपाय करण्यात आला आहे. चायनीज मांजा हा अत्यंत धारदार असून तो मानवी त्वचेसाठी घातक आहेच, शिवाय तो पक्ष्यांसाठी प्राणघातक तसेच विद्युत तारांमध्ये अडकून वीजपुरवठा खंडित होण्यास कारणीभूत ठरत आहे. अनेक वेळा दुचाकीस्वारांच्या गळ्याभोवती मांजा गुंडाळल्याने गंभीर जखमा, रक्तस्राव व कायमस्वरूपी अपंगत्व येण्याच्या घटना समोर आल्या आहेत. या अभियानाद्वारे पोलीस प्रशासनाने केवळ कारवाईपुरते न थांबता सामाजिक जबाबदारीचे भान ठेवत नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य दिले आहे. दुचाकी वाहनांवर सेफ्टी आर्च बसविल्याने मांजा थेट चालकांच्या मानेपर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे अपघाताची तीव्रता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. पोलीस प्रशासनाने यावेळी नागरिकांना चायनीज मांजाचा वापर टाळण्याचे आवाहन केले असून कायदेशीर बंदी असलेल्या या मांजावर स्वतःसह इतरांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो याची जाणीव ठेवण्याचे सांगितले आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या या उपक्रमाचे नागरिकांकडून कौतुक होत असून अशा प्रकारचे प्रतिबंधात्मक व जनहिताचे उपक्रम राबविल्यास रस्ता अपघात आणि जीवितहानी रोखण्यास निश्चितच मदत होईल, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता मूर्तिजापूर प्रतिनिधी योगेश आगाशे.
आज आपण मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने र- रस्ता सुरक्षा सप्ताह आणि येणारी जी मकर संक्रांत आहे की या काळामध्ये बरेच लहान मुले रस्त्याच्या बाजूने पतंग उडवतात आणि त्याचा जो मांजा आहे तो रस्त्यानं जाणारे जे दुचाकी चालक आहेत किंवा पायी जाणारे लोक आहेत, वाहनात जाणारे लोक आहेत, की यांच्या गळ्याला, हाताला लागून <clears throat> गंभीर इजा होते आणि बहुतांश वेळा याच्यातून अ, बऱ्याच लोकांचा निष्पाप जीव देखील गेलेला आहे. या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक सर यांच्या निर्- निर्देशाप्रमाणे आणि यांच्या संकल्पनेतून आम्ही आज मूर्तिजापूर शहरामधील जे दुचाकी चालक आहेत त्यांना आपण ह्या नायलॉन मांजा असेल किंवा साधा धागा असेल जो पतंगासाठी वापरला जातो, याच्यामुळं कोणत्याही व्यक्तीला इजा पोहोचू नये, कोणती हानी होऊ नये यासाठी आपण त्यांना प्रोटेक्टिव्ह तार विनामूल्य बसवून देत आहोत. पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई देखील करत आहे, प्रबोधनाचं कार्य देखील करत आहे. याचबरोबर जनतेसाठी या तार सुद्धा आपण उपलब्ध करून देत आहोत, फिट करून देत आहोत की जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही आणि याच्यातून कोणतीही हानी होणार नाही.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.